सन्नी मदने क्रांतिकारांना कुंडला सराव करतोय. सुनील मोदी सोहलीकरांचा पट्टा आहे आणि तज्ञ पंच सूरज बावकी.
हो.
माणसातला देव माणूस.
तात्या बोला.
रोटरी उद्या.
राजेंद्र निकम, संजय निकम जाम आत या. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. सनी मदने विरुद्ध त्याच तोलामोलाचा प्रमोद सुळ अशी कुस्ती लागलेली. तामखडे pailwan आलेला आहे, धनाजी कोळी pailwan आलेले. हो हो हो, अरे बापरे!
बाहेर गयो.
यो! न थांबता कुस्ती होणार असा होणार आहे. गाठ पडली ठका ठका. खरोखर दोघांचं चांगलं नाव आहे. दोन्ही पोरं जोड तोडत चाललेले, सनी मदने आणि हा प्रमोद सुळ. हो हो हो.
घ्या, आत घ्या.
हो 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 हो.
ए, आत घ्या,
ए, सोड सोड सोड.
कंटे चल पुढं आता.
गणेश.
गणेश पुस्तके, गणेश पुस्तके यांच्या वतीने इनाम रुपये 51,000 रुपये पुरस्कृत आहे.
या कुस्तीला पंच
अनिल सावंत विसापूरकर, पंचावन्न आखाड्यावरती जर अनिल सावंत.
या अनिल सावंत या.
रियाज मुलानी हात वरती कर, मांडीवाचा पोरगा याच कुमट्यामध्ये.
ओ हो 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 हो, शबास! बाबा, बाबा, बाबा. प्रमोद सुळ, kusti सम्राट असलम काझीचा पट्टा, कुर्डुवाडी विजय.